50 लाख आत्ताच्या आत्ता इथे.
बिकाऊ वाटलो? काय क्राईम केलंय लक्षात येते का तुमच्या? 1 कोटी लागतील.
डन.
आताच हाती आलेल्या बातमीनुसार काल रात्री इन्स्पेक्टर सुमित यांचा त्यांच्या राहत्या घरी निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे.
हे जे तुकडे आहेत ना, ते त्या बाटलीच्या काचेच्या तुकड्यांशी मॅच करतात. इकडे जखमेच्या बाजूला काही खुणा आहेत. That means object आत घुसवून थोडंसं वळवलं गेलंय.
पण एक 15 डिजिट नंबर मिळालाय, त्यातून काही लीड मिळतोय का ते बघतोय सर.
हा 15 अंकी नंबर तीन गोष्टींसोबत मॅच झालाय सर. या फैजल शेखचा, याचं भंगाराचं दुकान आहे सर.
मनप्रीत सिंग गेमर आहे सर हा. याच्या बँक अकाउंट सोबत हा नंबर मॅच झालाय सर.
आणि हा अतुल माने, याचं मार्केटमध्ये प्रोटीन सप्लिमेंटचं दुकान आहे सर. याच्या मोबाईलच्या IMEI number सोबत हा नंबर मॅच झालाय सर.
किलरने आपल्याला ह्या तिघांपर्यंत पोहोचवलंय, आपण ह्या तिघांकडून किलर पर्यंत पोहोचायचं.
ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी तू कुठे होतास? मर्डर वेपनवर जे फिंगरप्रिंट्स आहेत ते तुझ्या फिंगरप्रिंट्सशी मॅच करतायत.
मर्डरचा आरोप करतेस माझ्यावर?
आजपर्यंत माझे रिपोर्ट्स आणि अझम्पशन्स कधीच चुकले नाहीयेत.
इथे न्याय मी करतो.
थांब, नाही तर गोळी मारेन.
आताच डाउनलोड करा अल्ट्रा झकास मराठी OTT app.